नमस्कार. मानव हा आनंदापासून दूर कसे व का जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण पाहत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे स्वतःकडे व स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे होय. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे तो स्वतःकडे व स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळे त्याचं जीवन दुःखमय बनतं, दुःखी होतं, त्याचा आनंद हिरावून जातो, त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक राहत नाही, प्रसन्नता राहत नाही आणि तो नेहमी दुःखीच राहतो. म्हणून माणसाने प्रथम आपल्या आरोग्याकडे, आपल्या स्वतःकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आजचं युग हे धावपळीचं आहे. आज माणसाला खूपच हाव आणि लालच जडलेली आहे. त्याला अहंकार सिद्ध करायचा आहे, त्याचा मोठेपणा सिद्ध करायचा आहे. पैशाचा मागं लागलेला माणूस आजचा आहे. या पैशासाठी, या मोठेपणासाठी, या अहंकारासाठी, मान सन्मान मिळवण्यासाठी, या पुढे पुढे जाण्यासाठी तो आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो, स्वतःकडे दुर्लक्ष करतो. त्याला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि यामुळे त्याचं आरोग्य बिघडतं, त्याची तब्येत बिघडते. आरोग्य चांगलं तर जीवन चांगलं, तो स्वतः चांगला टणटण तर जीवन चांगलं टणटण. म्हणून त्याने प्रथम आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे, स्वतःकडे लक्ष द्यावे, स्वतःसाठी काहीतरी वेळ द्यावा. नुसता कामच काम, कामच काम, पैसाच पैसा, मोठेपणा, हाव लालच याच्या मागं लागू नये. कारण जीवन हे एकदाच मिळतं, वारंवार मिळत नाही. म्हणून त्याने स्वतःकडे लक्ष द्यावे, स्वतःसाठी वेळ द्यावा, आपल्या परिवारासाठी वेळ द्यावा. त्याने थोडा वेळ मनोरंजनासाठी घालावा, कुठंतरी थोडं फिरायला जावं, मन थोडं शांत ठेवावं. जीवन व्यवस्थित करावं, वेळेवर करावं, आरोग्याची काळजी घ्यावी. केवळ पैसा आणि पैशाच्याच मागं लागू नये. पैसा, मान, मोठेपणा, मान सन्मान, हाव लालच याच्याच मागे त्याने सतत लागू नये. कारण जीवन हे एकदाच मिळणार आहे, जीवन हे वारंवार मिळत नाही. म्हणून या जीवनाचा त्याने यथेच्छ उपयोग करावा, चांगला उपयोग करावा.
मग प्रथम त्याने आपल्या आरोग्याकडे, आपल्या स्वतःकडे लक्ष देणे आवश्यक आहे. स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे तो आजारी पडणार नाही, त्याची तब्येत बिघडणार नाही, त्याची मनस्थिती चांगली राहील, त्याचं मन जाग्यावर राहील, तो भटकणार नाही, वेडाही होणार नाही. म्हणून माणसाचं आरोग्य चांगलं तर तो माणूस चांगला, त्याचं जीवन चांगलं. म्हणून प्रथम आपल्या आरोग्याकडे त्याने लक्ष दिलं पाहिजे. त्याला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही. काय कमाल आहे. दुसऱ्यासाठी तर वेळ नाहीच नाही, पण त्याला स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायला वेळ नाही, जेवायला सुद्धा वेळ नाही, स्वतःच्या प्रकृतीकडे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. उभ्या उभीचं त्याचं जीवन झालेलं आहे. त्याला बसायला सुद्धा थोडा वेळ नाही, कोणाला बोलायला सुद्धा वेळ नाही, आपलं मन हलकं करायला सुद्धा वेळ नाही, आपल्या परिवाराकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही. हे सगळं आता ऑनलाईनचं जग झालेलं आहे. जेवणही ऑनलाईनचं झालेलं आहे, बोलणंही ऑनलाईनचं झालेलं आहे, मनोरंजन करणंही ऑनलाईनचं झालेलं आहे. त्याला एखाद्या माणसाला दोन गोष्टी बोलायला सुद्धा वेळ नाही. उरलेला वेळ त्याचा सगळा मोबाईलमध्ये जातो. म्हणून त्याची तब्येत बिघडते, त्याचं आरोग्य बिघडते. एकमेकांना दोन गोष्टी बोलल्या तर तेवढंच मन हलकं होतं, थोडी चर्चा केली तर तेवढंच मन हलकं होतं, थोडं फिरायला गेलं, निसर्गरम्य वातावरणात थोडं फिरायला गेलं तर मन शांत होतं, चांगले विचार सुचतात, आरोग्य चांगलं राहतं, टिकून राहतं, मन लागतं. परंतु तसं तो करत नाही. त्याचं सर्व काही ऑनलाईन झालेलं आहे. त्याचा एन्जॉय करणं ऑनलाईन झालेलं आहे, त्या जेवण करणं ऑनलाईन झालेलं आहे, त्याचं बोलणंसुद्धा ऑनलाईन झालेलं आहे. सर्व काही त्यांना ऑनलाईन करून टाकलेलं आहे, ऑफलाईन बंद केलेलं आहे. मग त्याची तब्येत कशी चांगली राहील, मग त्याचं आरोग्य कसं चांगलं राहील, तो स्वतः कसा चांगला राहील. म्हणून या कारणानेच त्याचं जीवन दुःखमय होतं. तो आनंदापासून कोसो दूर जातो, त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येत नाही, प्रसन्नता राहत नाही. म्हणून माणसाने आधी स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, तरच त्याचे जीवन चांगलं राहील, सुंदर राहील, रंगमय राहील, प्रसन्न राहील. म्हणून माणसाने स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, द्यायला पाहिजे, तरच तो आनंदापासून दूर जाणार नाही. त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकून राहील, त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्न राहील आणि त्याचे जीवन सुंदर, छान, रंगमय होईल. पैशाच्या जास्त मागं लागू नये.
आपल्या खाण्यापिण्यापुरतं झालं बस झालं, आपलं आपलं जीवन जगण्यापुरतं झालं बस झालं. जास्त हाव लालच केल्याने, जास्तच पैशाच्या मागं लागल्याने, जास्तच मान सन्मानाच्या मागं लागल्याने, जास्तच मोठेपणाच्या मागं लागल्याने, दुसऱ्या लोकांची बराबरी केल्याने जीवन सुखी होत नाही, उलटं बिघडतं, आरोग्य बिघडतं, मन बिघडतं. या सर्वांचा परिणाम आपल्या जीवनावर होतो आणि त्यामुळे आपल्या आरोग्यावर होतो आणि त्यामुळे आपली तब्येत बिघडते, आपलं आरोग्य बिघडते. मग काय फायदा एवढा पैसा कमवून तुमचं आरोग्य जर बिघडलं तर, तुमचं स्वास्थ्य जर बिघडलं तर, तुम्ही जर भयानक आजारी पडलात तर आणि त्याच्यातून वाचू शकत नाही तर मग काय फायदा एवढा पैसा कमवून, एवढा पैशाच्या मागं लागून काय फायदा? अरे तुमचं जीवन चांगलं तर तुम्ही चांगले, तुमचं आरोग्य चांगलं तर तुमचं जीवन चांगलं, तुम्ही स्वतः चांगले टणटण तर तुमचं जीवन टणटण. कोणी कोणाचं नाही, कोणी कोणाला मदत करत नाही, कोणी कोणाला विचारत नाही. म्हणून स्वतःकडे तुम्हीच वेळ द्या. दुसरं कोणी तुमच्या तब्येतीची चौकशी करणार नाही, दुसरं कोणी तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणार नाही, या तुमची काळजी घेणार नाही. तुम्हाला तुमची काळजी घ्यावी लागेल, तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल, तुम्हाला तुमच्या स्वतःकडे लक्ष द्यावे लागेल. दुसरं कोणी चौकशी करणार नाही, लक्ष देणार नाही, काही विचारणार सुद्धा नाही. पैसा कमवायचा आहे कमवा, परंतु आधी आरोग्य तुमचं चांगलं ठेवा. आधी तुम्ही स्वतः चांगलं राहा, टणटण राहा, मग पैसा कमवा. जास्त लालच हाव धरू नका. मन प्रसन्न ठेवा, आनंदी राहा, प्रसन्न राहा, कष्ट मेहनत करा, परंतु स्वतःलाही आनंदी ठेवा, स्वतःचं मनही आनंदी ठेवा, स्वतःचं आरोग्यही चांगलं ठेवा, तरच तुमचं जीवन चांगलं होईल, रंगमय होईल, सुंदर होईल, छान होईल. प्रथमतः तुमच्या आरोग्याकडे, तुमच्या स्वतःकडे तुम्ही वेळ द्या, कारण तुमचं आरोग्य आहे, तुमचं जीवन आहे, तुम्हालाच वेळ द्यावा लागेल. दुसरं कोणी देणार नाही, चौकशी करणार नाही, विचारणार सुद्धा नाही. तुम्ही आजारी पडो या काही हो, तुम्हाला कोणी विचारणार नाही, कोणी कोणाचं नसतं, कोणी कोणाची चौकशी करत नाही आजच्या जगामध्ये. म्हणून या आजच्या जगामध्ये तुम्हाला तुमच्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे, तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. म्हणून सतर्क राहा, सावधान राहा, सावधगिरी बाळगा आणि तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, तुमच्या प्रकृतीकडे लक्ष द्या. कारण तुम्ही चांगले तर तुमचं जीवन चांगलं, तुमची तब्येत बिघडली तर तुमचं जीवन बिघडलं. म्हणून तुमच्या आरोग्याकडे तुम्ही लक्ष द्या.
जास्त ऑनलाईन राहू नका, ऑफलाईनसुद्धा राहा. म्हणजे गप्पा करा, एकमेकाला गप्पा करा, मन हलकं करा, चार शब्द बोला, चार शब्द प्रेमाचे बोला, प्रेमाने राहा. चार शब्द प्रेमाचे बोलले तर चांगलं होईल, मन प्रसन्न राहतं, आनंदी राहतं. निसर्गरम्य वातावरणात फिरायला जा, एकमेकाशी थोडी चर्चा करा, एखाद्या गोष्टीवर बोला, एखाद्या चांगल्या गोष्टीवर बोला. नेहमी पैशाच्या, धनाच्या, संपत्तीच्या मागं लागू नका, हेवा देवा करू नका, कुणाची बराबरी करू नका, हाव हाव लोभ हाव याच्या मागं लागू नका, मोठेपणाच्या मागं लागू नका, जास्त अहंकार करू नका. जीवन आहे, चांगलं जगा, चांगलं राहा, सुखी राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. म्हणून स्वतः आनंदी राहा, चांगलं राहा, ऑफलाईन राहा, सतत ऑनलाईन राहू नका. एकमेकाशी गप्पा करा, मन हलकं करा, प्रेमाच्या गप्पा करा, चांगल्या चांगल्या गोष्टीच्या गप्पा करा, जीवन सुंदर होईल. निसर्गरम्य वातावरणात फिरायला जा, तर तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकून राहील, तुम्ही आनंदी राहसाल, तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाणार नाही. म्हणून स्वतः तुमच्या आरोग्याकडे, तुमच्या स्वतःकडे काहीतरी लक्ष द्या, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.